nashik येथील मेळा बस स्थानकावर शिवशाही बस गाडीवरील बस चालकाला मारहाण करून पळून गेलेल्या चौघांना गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकाने अटक केली आहे. दिनांक 29 जून 2025 रोजी पहाटे 3:45 वाजेच्या सुमारास फिर्यादी हे शिवशाही बस घेऊन मेळा बस स्थानकात पोहोचले होते. त्यावेळी रिक्षातून चार अनोळखी इसम उतरले आणि त्यांनी विनाकारण बस चालकाला लाथा बुक्क्यांनी मारहाण केली आणि ते तिथून पळून गेले. या प्रकरणी सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सूरज बालाजी नाडे वय वर्ष 23, सौरभ जितेश सोनवणे वय वर्ष 21, तुषा काळू गायकवाड वय वर्ष 26 आणि विशाल समाधान पाटील वय वर्ष 30, सर्व राहणार स्वारबाबा नगर, सातपूर अशी अटक केलेल्या चौघांची नावे आहेत. या गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकाला माहिती मिळाली की वरील गुन्ह्यातील आरोपी हे स्वारबाबा नगर परिसरातील असून ते सध्या सातपूरमधील जगतापवाडी परिसरात फिरत आहे. त्यानुसार पथकाने छापा टाकून चौघांना ताब्यात घेतले. पुढील कारवाईसाठी त्यांना सरकारवाडा पोलिसांच्या हवाली करण्यात आले आहे. Bureau report, Dainik Bhramar, Nashik.